नमस्कार. त्या दिवशीच्या प्रकारानंतर ईश्वरी अर्णवमध्ये जास्तच जवळकी निर्माण झाली असावी असा अंदाज आता लावण्याने लावलेला असतो, कारण त्या दिवशी ईश्वरीने लावण्याला ऑफिसमध्ये फटकवत बाहेर काढलेलं असतं. त्यानंतर लावण्या खूपच डिस्टर्ब असते. ते विचार करत असते, काय करू असं जेणेकरून या ईश्वरीचा कायमचा खेळ संपवता येईल आणि मला माझ्या AR बरोबर कायम सुखी आयुष्य घालवता येईल. अशातच आपण पाहतोय वल्लरीचा कॉल लावण्याला आलेला असतो आणि वल्लरी लगेचच आता स्वतःशी बोलत असते, ही लावण्या माझा फोन का उचलत नाहीये? तेवढ्यात वैतागून लावण्याने वल्लरीचा फोन उचललेला असतो. वल्लरी लगेचच बोलू लागते, काय ग ए लावण्या, मस्ती आली आहे का तुला? आ फोन घेत नाहीस तू माझा? त्यावर लावण्य म्हणत असते, एकतर माझं डोकं खूपच तापलंय, आणखी तापवू नका, आधीच सांगते तुम्हाला. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी म्हणत असते, काय ग ए, काय झालंय काय, एवढी का चिडतेस तू? त्यावर लावण्य म्हणत असते, काय झालंय, तुमच्या त्या ईश्वरीने आज चक्क ऑफिसमध्ये मला थोबडवलंय, मला नको नको ती बोलली आहे. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी म्हणत असते, अगं झिरोपासून सांग नेमकं काय झालंय. त्यावर वैतागून अगदी स्टार्ट टू एंड सगळं काही लावण्याने वल्लरीला सांगताच वल्लरी म्हणत असते, अगं असं असेल ना तर काही काळजीच करू नको, एक काम कर, आत्ताच्या आत्ता मी सांगते त्या ठिकाणी पोच तू, बघ काही ना काही यातून मार्ग काढूच आपण. त्यावर लावण्या हो असं म्हणते. इकडे आपण पाहतोय आता वल्लरी घाईघाईमध्ये कुठेतरी जायला निघाली आहे हे आता राकेशने पाहिलेलं असतं. राकेश स्वतःशी बोलत असतो, या मामींना अचानक कुठे जायचं असेल, मला यांचा पाठलाग केलाच पाहिजे, काय ना काहीतरी वेगळाच क्लू मिळाला तर माझा फायदा व्हायचा. आणि अशातच आता राकेश वल्लरीवर बारीक लक्ष ठेवून असतो. वल्लरी जशी घराबाहेर पडते राकेशही वल्लरीच्या मागे मागे असतो. इकडे आपण पाहतोय अर्णव ईश्वरी बसलेले असताना अर्णव हसत असतो. ईश्वरी म्हणत असते, सर काय चाललंय तुमचं, परत का हसताय तुम्ही? आता तर तुमची शुद्ध चांगली आहे ना, तुम्ही आता त्या नशेमध्ये नाही आहात ना? त्यावर अर्णव म्हणत असतो, अगं मी सिंदोर, मी ते मागचं सगळं आठवतोय, नक्की त्यावेळेला काय काय झालं असेल आणि तुझी कशी तारांबळ उडाली असेल याचा मी अंदाज घेतोय. त्यावर ईश्वरी म्हणत असते, तुम्हाला ना तोंडसुख घ्यायचं असेल तर घ्या तुम्ही, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण जरा तरी माणसाने विचार करायचा दुसऱ्याला त्रास देताना. त्यावर अर्णव म्हणत असतो, मी सिंदूर, तुला तर चांगलंच माहिती आहे ना, त्यावेळेला त्या लावण्याने माझ्या कॉफीमध्ये काहीतरी मिसळलं होतं ना, मला सांग ते प्यायल्यानंतर नेमकं काय काय घडलंय, मला हे 100% आठवतच नाही आहे.
मग माझा माझ्यावर कंट्रोल होता का? त्यावर ईश्वरी म्हणत असते, अहो नव्हता त्यावेळेला कंट्रोल, पण आता तर आहे ना, आता का हसताय तुम्ही? त्यावर अर्णव म्हणत असतो, ठीक आहे ठीक आहे, नाही हसत मी, चल मला आता एका कामानिमित्त बाहेर जायचं आहे. त्यावर ईश्वर म्हणत असते, हाव. इकडे आपण पाहतोय आता वल्लरी ज्या हॉटेलमध्ये पोहोचलेली असते त्याच ठिकाणी आता राकेशही मागे मागे पोहोचतो आणि तिथे आधीपासूनच लावण्य येऊन बसलेली आहे. राकेशने लावण्या वल्लरीला भेटताना पाहिलेलं असतं आणि त्या दोघांमध्ये नेमकं काय बोलणं सुरू आहे हे ऐकण्यासाठी राकेश आता त्यांच्या मागच्याच टेबलवर जाऊन बसतो. वल्लरी लावण्याला म्हणत असते, काय ग ए, तू एवढी वाघीणसारखी आहेस तरी त्या साध्या गायसारख्या दिसणाऱ्या ईश्वरीला नडू शकली नाहीस? त्यावर लावण्य म्हणत असते, माझा सगळा प्लॅनच फ्लॉप झाला, मी बरोबर सगळं मॅनेज केलं होतं. त्या दिवशी तर मी असा काही प्लॅन केला होता की त्या दिवशी अर्णव हा फक्त माझाच आणि कायमचा माझाच झाला असता, पण नेमकी तिथे ती ईश्वरी आली आणि तिने सगळंच उद्ध्वस्त केलं. वल्लरी म्हणत असते, ठीक आहे, काळजी करू नकोस, मी सांगते तसं कर, बघ कसा अर्णव तुझा होतो ते. त्यावर मागून लगेचच राकेश म्हणत असतो, मामी अहो असं काही असेल तर माझी मदत घ्या ना, मीही तुमच्याबरोबर आहे. अचानकपणे राकेशचा आवाज आलेला असतो आणि अशातच वल्लरी मागे वळते तर मागे राकेश उभा आहे. हे पाहून लगेचच आता वल्लरी म्हणत असते, जावई बापू तुम्ही इथे, म्हणजे तुम्ही माझा पाठलाग करत होतात की काय? त्यावर राकेश म्हणत असतो, मामी कधी कधी चांगलं काम करण्यासाठी असं थोडंसं वाकड्यातून जावं लागतं. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, मी इथे बसलो तर चालेल का? मला हवं तर तुमचं मित्रच समजा. त्यावर लगेचच आता वल्लरी म्हणत असते, ठीक आहे बसा तुम्ही. आणि अशातच आता राकेश म्हणत असतो, खरं तर तुम्हा दोघांची मदत करायची इच्छा आहे माझी, पण तुम्हा दोघांना माझी मदत हवी आहे का? त्यावर आता वल्लरी म्हणत असते, बोला काय बोलायचं तुम्हाला? त्यावर राकेशने म्हटलेलं असतं, तुम्हाला त्या ईश्वरीचा काटा काढायचा असेल ना तर कसा काढायचा ते मी सांगतो, कारण लावण्याला तर फायनली अर्णव हवा आहे. पण लक्षात घ्या, अर्णवला मिळवणं तितकंसं शत्ता सोपं राहिलेलं नाही आहे. जर त्याला मिळवायचं असेल ना तर आधी तुम्हाला अर्णवच्या मनातून ईश्वरीची जी काही इमेज आहे ना ती आधी डिलीट करावी लागणार आहे. त्यावर मात्र लावण्य म्हणत असते, ते कसं करायचं? त्यावर राकेश म्हणत असतो, मी काय सांगतोय ते नीट ऐका.
आणि अशातच आता राकेशने सांकेतिक भाषेमध्ये त्या दोघांना असं काहीतरी सांगितलेलं असतं की त्या दोघी एकदम टक लावून पाहत असतात. आणि अशातच आता वल्लरी लावण्याला म्हणत असते, काय गे, काय डोक्यात शिरतंय का तुझ्या? त्यावर आता राकेश म्हणत असतो, मामी अहो शिरणार, मी एवढ्या सोप्या भाषेतच सांगतोय ना. त्यावर मात्र लावण्य म्हणत असते, पण हे करण्यात रिस्क नाही आहे का? त्यावर राकेश म्हणत असतो, हे बघा रिस्क नाही आहे अशातला विषय नाही आहे, पण हे जर केलं तर 100% तुमच्या मनासारखं होईल, दोघेही तुम्ही खुश राहाल. त्यावर लगेचच आता राकेशला वल्लरी म्हणत असते, पण जावई बापू यात तुमचा काय फायदा? त्यावर राकेश म्हणत असतो, मामी प्रत्येक ठिकाणी फायदा शोधायचा नसतो, पण येत्या काळामध्ये जर मला कधी गरज पडली तर तुम्ही दोघ्या तर उभ्या असणारच ना. त्यावर लगेचच आता वल्लरी म्हणत असते, अगदी बरोबर बोलताय तुम्ही, येत्या काळामध्ये जर तुमच्या साईडने उभं राहायचं असेल तर काळजीच करू नका, मी आहे ना मग. असं म्हणताच आता थेट राकेश म्हणत असतो, हेच तर हवं होतं आम्हाला. आणि अशातच आपण पाहतोय आता लावण्याला कळून चुकलेलं असतं की नेमकं काय करायचं आहे. ती लगेचच आता वल्लरी आणि राकेशला म्हणत असते, चला मी आत्ताच्या आता इथून निघते, मला पुढच्या कामाला लागायला हवं. आणि अशातच आता वल्लरी आणि राकेश इथून निघालेले असतात. इकडे आपण पाहतोय अर्णव हा त्याच्या एका कामानिमित्त बाहेर आलेला असतो आणि घरात फक्त बेडरूममध्ये एकटी ईश्वरी असते. ईश्वरीच्या बेडरूममध्ये जाण्याचा प्लॅन राकेशने बनवलेला असतो. त्यासाठी आता थेट त्याने आधी अंदाज घेतलेला असतो घरात कोण कुठे आहे. आणि अशातच आता ईश्वरी बेडरूममध्ये जणू झोपली आहे आणि लगेचच आता राकेशने बाहेरून दरवाजा अनलॉक करत आत शिरत ईश्वरीच्या बाजूला जाऊन तिला घट्ट मिठी मारण्याचा विचार केलेला असतो. पण जवळ जाताच राकेशला कळून चुकलेलं असतं ईश्वरी आपल्याला झिडकारेल आणि जर तिने गोंगाट केला तर काय करायचं असा विचार राकेशच्या मनात आलेला असतो. पण तो शेवटी स्वतःशी बोलत असतो, आता आरपारची लढाई करायची आहे. जरी हिने गोंगाट केला तर चित्र असं निर्माण करायचं की हिनेच मला बोलवलं आणि हीच आता माझ्यावर आरोप करत आहे. आणि अशातच आता राकेश ईश्वरीच्या बाजूला जाऊन झोपतो आणि तिच्या कमरेत हात घालत थेट तिला स्वतःकडे ओढत घट्ट मिठी मारतो. ईश्वरी एकदमच बावचळते आणि तिचं अचानक लक्ष मागे असलेल्या राकेशकडे जातं. ईश्वरी म्हणत असते, सोडा मला, काय करताय तुम्ही हे, अहो लाज कशी वाटत नाही तुम्हाला?
इथून पुढच्या रूममध्ये तुमची बायको असताना तुम्ही माझ्याकडे कसे काय येताय? सोडा मला. त्यावर राकेश म्हणत असतो, ईश्वरी तुला चांगलंच माहिती आहे मी तुझ्या प्रेमात किती आखंट बुडालोय. तुझ्याशिवाय मला काही सुचत नाही. अगं काय आहे काय त्या अर्णवमध्ये सांग ना. येड्यासारखा करतो तरी त्याच्या मागे लागतेस तू. अगं मी तुझ्यावर जीवापाड प्रेम करतो, तेही अर्णव करायच्या आधीपासून. त्यामुळे तू त्याचा नाही तर माझा विचार कर. त्यावर ईश्वरी म्हणत असते, स्वतःचं थोबाड पाहिलं का आरशात? कधीही तुमच्यामध्ये ती क्वालिटी नाही आहे जी अर्णव सरांमध्ये आहे. आणि आता मला तुमच्याशी वाद घालायचाच नाही आहे. आधी मला सोडा आणि इथून बेडरूम बाहेर जा, नाहीतर मी अक्षरशः मोठा गोंगाट करीन. त्यावर मात्र आता राकेश म्हणत असतो, तुला काय करायचं ते कर, आज तर आरपारची लढाई करायचीच आहे. बघूया ना कोण कोणावर भारी पडतंय. ईश्वरी स्वतःशी बोलत असते, हा तर निर्लज्जम सदा सुखी झाला आहे, याला काहीच कसं वाटत नाही. आणि अशातच आता ईश्वरीला घट्ट असं मिठीत ठेवून राकेश तिच्याशी खूप वेगळ्या पद्धतीने काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळेला ईश्वरी त्याला लकटण्याचा प्रयत्न करत असते, पण काही केल्या राकेशच्या ताकदीमुळे ईश्वरी फेल जात असते. आणि अशातच राकेश म्हणत असतो, अशीच मिठी मारतो का तो अर्णव तुला? सांग ना, का याच्यापेक्षाही हलकी मिठी मारतो? अगं काय ताकद आहे त्यात, त्याच्या नादी का लागते तू? हवं तर विचार कर, मी तुला राणीसारखी ठेवीन. त्यावर ईश्वरी म्हणत असते, नालायका सोड मला. आणि अशातच ईश्वरीने आता थेट स्वतःच्या नखांनी राकेशच्या हातावर ओरखडे करायला सुरुवात करताच राकेश तिला सोडतो. आणि अशातच आता राकेश म्हणत असतो, हे काय केलंस तू? त्यावर ईश्वरी म्हणत असते, नाईलाज होता माझा, हद्दपार केलीस तू, आज मात्र मी तुला सोडणार नाही. चल आताच्या आता तुझी कशी धिंड काढते बघ. आणि अशातच आता ईश्वरी दार खोलायला दाराकडे जात असतानाच लगेचच आता तिथे राकेश मागून येतो. ईश्वरीला परत कमरेत हात घालून स्वतःकडे खेचतो, पण तेवढ्यात बाहेरून अर्णवने दार उघडताच आतमध्ये चाललेलं सगळं काही पाहून अर्णव आता भयंकर चिडतो आणि त्याने मागचा पुढचा विचार न करता राकेशला बाजूला घेत कुत्र्यासारखं तुडवायला सुरुवात केलेली असते. अशातच आता राकेश म्हणत असतो, अर्णव सोड मला. त्यावर राकेशला अर्णव म्हणत असतो, नालायका, आज मी तुला सोडणार नाही तर चांगलीच कुदवून काढणार आहे. तुला तुझी लायकी दाखवून दिल्याशिवाय मला चैन पडणार नाही. असं अर्णवने म्हणताच राकेश म्हणत असतो, तू काही करू शकत नाहीस, तुला चांगलंच माहिती आहे तुझी बहीण तिथे प्रेग्नेंट आहे, तिला जर सेफ ठेवायचं असेल तर तू माझ्या बाबतीतला कोणताही कठोर निर्णय घेऊ शकत नाहीस. त्यावर अर्णव म्हणत असतो, मला अशा पद्धतीने ब्लॅकमेल करून माझ्या ईश्वरीवर हात टाकतोस काय? थांब, आता तुझा हातच मुळासकट उपटून काढतो. असं म्हणताच राकेश आता अर्णवला ढकलून त्या घरातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करताच समोर आता अचानकपणे राकेशची बायको अंजली आलेली असते आणि ती म्हणत असते, काय हो तुम्ही असे पळताय का? आणि अशातच आता राकेश म्हणत असतो, कुठे काय, जरा व्यायाम करत होतो मी. आणि तेवढ्यात मागून अर्णव बाहेर आलेला असतो, तोही आता वेगळ्याच अवस्थेत दिसत असतो. अंजली म्हणत असते, काय झालंय काय, तुम्ही असे थकलेले का दिसताय दोघं? त्यावर आता राकेश म्हणत असतो, राणी सरकार अहो जस्ट व्यायाम करत होतो, चल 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 बेडरूममध्ये चल. आणि लगेचच राकेश अंजलीला बेडरूममध्ये घेऊन जातो. लगेचच आता अर्णव म्हणत असतो, शिट, उगाच ताई आली, नाहीतर आज या नालायकाला चांगलंच तुडवून काढलं असतं. त्यावर लगेचच ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर चला आतमध्ये, आपण त्याचा वेगळ्या पद्धतीने काहीतरी हिशोब करू, आता एवढं डोक्याला हेडेक घेऊ नका. असं म्हणताच आता फायनली अर्णव ईश्वरी बरोबर आत गेलेला असतो. आणि इकडे राकेश स्वतःशी बोलत असतो, देवा नशीब ही येडी आली म्हणून वाचलो, नाहीतर घराबाहेर जावं लागलं असतं. या येडीमुळे मला किती सेफ वाटतं या घरामध्ये, खरंच योग्य वेळी आली ही. आणि अशातच आता अंजली म्हणत असते, काय हो नक्की तुम्ही व्यायामच करत होतात ना का काही वेगळं? त्यावर राकेश म्हणत असतो, राणी सरकार ते जाऊ दे, मला सांग नेमकं काय होतंय काय तुला? आणि अशातच आता अंजली म्हणत असते, हल्ली तुमचं माझ्याकडे लक्षच नाहीये, आता विचारताय मला, केव्हापासून मला तुमची आठवण येत होती. त्यावर आता राकेश थेट अंजलीला जवळ घेत म्हणत असतो, राणी सरकार मलाही तुझी खूप आठवण येत होती, पण काय करू, कामच इतकं वाढलंय ना की काय करावं नेमकं सुचत नाही. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, या राकेशचं ईश्वरी आणि अर्णवने काहीतरी वेगळंच केलं पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.